विमान लँडिंगचा एक दुर्दैवी क्षण आज अखंड महाराष्ट्राच्या काळजाचा ठोका चुकवून गेला. 1991 साली बारामतीमधून सुरू झालेला राजकारणाचा तो दैदिप्यमान प्रवास, सलग 7 वेळा विधानसभेवर मिळवलेली अभेद्य पकड आणि जनसामान्यांच्या मनावर कोरलेलं दादांचं अढळ स्थान, हे सर्व आज क्षणभरातच काळाच्या पडद्याआड गेलं. खातं कोणतंही असू द्या, पण प्रशासनावर अचूक पकड, राजकारणावर नितांत आणि मनापासून असलेलं प्रेम, कमालीचा स्पष्ट वक्तेपणा, जातपातीला कणभरही थारा न देता राजकारणाचं धारिष्ट्य दाखवणारा उमदा नेता, अवघडातली अवघड गोष्ट करून दाखवण्याची धमक आता पुन्हा दिसणार नाही. आभाळा एवढं मन असलेला नेता जाणं याचा अर्थ आज सर्वांना उमगला असेल. वेळ पाळणारा नेता आज वेळेआधी गेला. नेहमीच सर्वांना नुकसान भरपाई करून देणारे दादा आज महाराष्ट्राला पोरकं करून गेले. शब्दाचा पक्केपणा, कार्यकर्त्यांच्या पाठीवर असलेला खंबीर हात, या सर्वांची उणीव पावलोपावली भासेल. दादा, तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली.